जीवनाचा खेळ करून टाकला. दोन मित्रामध्ये लागली होती ट्रॅक्टर ओढण्याची पैज. इतक्यात पुढे असं काही भयंकर घडलं ते पाहिल्यानंतर मात्र धक्का बसल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, अनेकदा विविध गोष्टीवरून पैज लावली जाते. स्टंटबाजी असो किंवा वेगाने गाडी चालवणे असो, उंचावरून उडी मारणे असो किंवा लांब अंतरापर्यंत पोहणे असो, लोक कसलाही विचार न करता पैज स्वीकारण्यास घाबरत नाहीत. पण अशाने आपला जीव धोक्यात आहे हे मात्र विसरत असतात. काही वेळा मित्र अशा काही पैज लावत असतात ज्यातून आपल्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो याचाही आपण विचार करत नाही. अशाच प्रकारच्या लखनौमध्ये एका दोन मित्रांनी 15,000 रुपयासाठी ट्रॅक्टर ओढण्याची स्पर्धा पैज लावली. पण ही पैज पूर्ण करण्याच्या नादात मात्र अतिशय वेदनादायक पद्धतीने त्याने आपला जीव गमावला आहे. या धक्कादायक घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. ही घटना 22 जून रोजी घडली. एका रिकाम्या शेतामध्ये दोन मित्रामध्ये लागलेली ट्रॅक्टर ओढण्याची स्पर्धा पाहण्यासाठी लोकांची मोठी गर्दी झाली होती. नीरज आणि जोगेंद्र असे दोन मित्र ट्रॅक्टरमधून आले. यांच्यात 15,000 रुपयाची पैज लागली होती. यावेळी दोघांनी आपले ट्रॅक्टर एकमेकांच्या दिशेने उभे केले होते आणि दोन्ही ट्रॅक्टर लोखंडी साखळीने बांधले होते. जो विरुद्ध दिशेने असलेला ट्रॅक्टर ओढण्यात यशस्वी होईल तो 15,000 रुपये जिंकेल अशी ही पैज होती. पैज सुरू होताच दोघांनी ट्रॅक्टर चालवायला सुरुवात केली, पण जोगेंद्रच्या ट्रॅक्टरने नीरजचा ट्रॅक्टर जोरात खेचला. त्यामुळे नीरजचा ट्रॅक्टर समोरच्या दिशेने वर उलटला. यावेळी ट्रॅक्टर नीरजच्या अंगावरून उलटला आणि तो त्याखाली दबला गेला. यानंतर काही लोकांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. जोगेंद्राला ट्रॅक्टर थांबवण्यास सांगितले आणि नीरजचा ट्रॅक्टर सरळ करण्याचा प्रयत्न केला गेला. ट्रॅक्टरखाली नीरज हा अतिशय वाईटरित्या दबला गेला होता, ज्यामुळे त्याचे शरीर कोणतीही हालचाल करण्यास झालं होतं. गावकऱ्यांनी मिळून ट्रॅक्टर सरळ करून नीरजला रुग्णालयात नेले, मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. लोकांचं म्हणणं आहे की नीरजला ट्रॅक्टर स्टंटचा शौक होता. त्याने यापूर्वी अनेकदा अशीच पैज लावली होती. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. या परिसरात अशा प्रकारे जीवघेणा स्टंट सुरू असल्याची कल्पना पोलिसांना नव्हती. या प्रकरणी पोलीस अधिकारी म्हणाले, या प्रकरणाची दखल घेत तपास केला जात आहे. या स्टंटबाजीसाठी पैज लावण्यात आलेल्या कोणकोणत्या लोकांचा समावेश आहे यांची ओळख पटवली जाईल आणि त्यांच्यावर सर्रास गुन्हे दाखल करण्यात येतील. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि @sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.